तर लेकरांनो, आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस तारीख, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हादरून जाईल अशी दुर्दैव घटना तिथे घडली. ते म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे अर्थमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्या व्यक्तीने महाराष्ट्राच्या राजकारणात एकोणीसशे ब्याऐंशी पासून दोन हजार सव्वीस पर्यंत काय केले, कारकीर्द अशी गाजून टाकलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातले धुरंधर म्हणून आपण त्यांना ओळखतो. फक्त विधानसभाच नाही तर लोकसभेचे सुद्धा ते सदस्य झाले. ओके, एकोणीसशे एक्क्याण्णवला लोकसभेचे सदस्य झाले, पण आपल्या काकाला लोकसभेत ठेवा बसवायचं आपल्याला म्हणून लोकसभेत सदस्य पदाचा राजीनामा दिला. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रात वेगवेगळ्या मंत्रिपदात त्यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्राचे वेगवेगळे मंत्रिपद त्यांनी भूषविले. ओके, महाराष्ट्राच्या राजकारणातलं धुरंधर असं व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरवलेलं आहे. ओके, अजितदादा पवार यांचं लेकरांनो, मुंबईवरून पुणे जिल्ह्यात बारामती नावाचं एक शहर आहे, कऱ्हा नदीच्या काठावरती. त्या बारामती शहरामध्ये, आपण म्हणतो बारामती तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये एका छोट्याशा गावामध्ये आज त्यांची काय होती, जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या ज्या येणाऱ्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीची एक सभा होती आणि त्या सभेला ते उपस्थित राहणार होते. त्या सभेला येत असताना दादांचा विमानाचा अपघात झाला आणि दादांचा तिथे मृत्यू झाला. आता लेकरांनो, तुम्ही म्हणशाल मास्तर तू काय राजकारणात गेला की काय बुवा? तर आजच्या दिवस मला तरी वाटतं राजकारण बाजूला ठेवा, कारण तुम्हाला माहिती हे मास्तर कोण्या पक्षाचं नाहीये. की आजच्या दिवस राजकारण बाजूला ठेवून आपण मानवतावादासाठी एकत्र आलो पाहिजे. आज महाराष्ट्रातले लाखो लोक रडताय का बरं? कारण त्या लोकांसाठी काहीतरी या व्यक्तीने केलं असेल ना. तर लेकरांनो, आपला महाराष्ट्रातला क्षेत्रफळाने एक छोटा, आपण म्हणतो सर्वात मोठा जिल्हा आहे बघा, कोणता? जो अहिल्यानगर जिल्हा आहे. त्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रवरा नदीच्या काठावरती एक छोटंसं गाव आहे. त्या छोट्या गावामध्ये एकोणीसशे एकोणसाठला दादांचा जन्म झालेला आहे. एकोणीसशे एकोणसाठ पासून दोन हजार सव्वीस पर्यंत त्यांची जी कार्यकिर्द आहे ती आपण आज इथे बघणार आहे. आपल्यासाठी महत्वपूर्ण हे पॉइंट असणार आहे. तर लेकरांनो बघूयात, पण त्याआधी दादांना आपण सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली तिथे देऊ आणि ए ईश्वरा तेरे पास एक नेक बंदा आ रहा है. दादांना ईश्वराच्या चरणी एकच प्रार्थना करू, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. ओके, तर लेकरांनो आता बघूयात दादांच्या संदर्भात ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या. आता दादांचा जन्म नेमकं कधी झाला? त्यांचं पूर्ण नाव होतं अजित आनंदराव पवार. बावीस जुलै एकोणावीसशे एकोणसाठला अहिल्यानगर जिल्ह्यात राहुरी नावाच्या तालुक्यामध्ये देवळाली प्रवरा येथे यांचा जन्म झालेला आहे. कधी? एकोणावीसशे एकोणसाठला. एकोणावीसशे एकोणसाठला बावीस जुलै एकोणावीसशे एकोणसाठला.
त्यांचं मूळ गाव, आता मूळ गाव म्हटलं की बरेच लोक म्हणतात बारामती, बरोबर? पुणे जिल्ह्यात बारामती तालुका, त्या बारामती तालुक्यामध्ये काटेवाडी नावाचं त्यांचं गाव. ओके, काटेवाडी या गावामध्ये त्यांची आपण म्हणतो जवळपास अर्ध्या एकरामध्ये विहीर, असं शेती वगैरे त्यांचं, तिथे ऊसाचं शेत वगैरे आहे त्या काठेवाडी गावामध्ये. हे त्यांचं ते मूळ गाव आहे. बारामती तालुक्यामध्ये काठेवाडी हे त्यांचं मूळ गाव आहे. त्यांचं निधन झालं अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला बारामती तालुक्यामध्येच. पण लेकरांनो, त्यांचं निवासस्थान कुठे होतं? बारामतीमध्ये त्यांचं निवासस्थान होतं. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे ते पुतणे आणि पक्ष होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एनसीपी अजित पवार गट, मतदारसंघ बारामती विधानसभा आणि व्यवसाय होता राजकारण. वर्तमानमध्ये ते बारामती विधानसभेमधून महाराष्ट्र राज्य विधानसभेचे एक सदस्य होते. महाराष्ट्र राज्याचे ते अर्थमंत्री होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. एकनाथजी शिंदे आणि अजित पवार हे महाराष्ट्राचे दोघं उपमुख्यमंत्री होते. ओके, आणि महाराष्ट्रात पुणे नावाचा जो जिल्हा आहे क्षेत्रफळाने दुसरा मोठा जिल्हा, या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री देखील ते होते वर्तमानमध्ये. ओके, तर लेकरांनो, यांचं जे आपण नातेसंबंध म्हणतो तर यांच्या वडिलांचं नाव काय होतं? वडिलांचे नाव होते आनंदराव पवार, तर मातोश्रींचं नाव होतं आशाताई पवार. आशाताई पवार, मुले पार्थ पवार आणि जय पवार असे त्यांचे दोन मुले होते. ज्येष्ठ नेते शरद पवार हे त्यांचे काका आणि सुनेत्रा पवार हे त्यांच्या पत्नी. सुनेत्रा पवार पत्नी आहे, पार्थ पवार व जय पवार मुले, आनंदराव पवार वडिलांचं नाव होतं, तर आशाताई पवार मातोश्रींचं नाव त्यांच्या आहे. तर लेकरांनो, अजितदादा पवार विमान अपघात अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार. ओके, सकाळी कशासाठी? जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या येणाऱ्या निवडणुका ज्या आहे त्या निवडणुकीच्या सभेसाठी ते बारामतीला येत होते. बारामती या शहरामध्ये त्यांचा अपघात झालेला नाहीये. त्यांचा अपघात झालेला जे ठिकाण आहे ते ठिकाण आहे गाजूबावी. कोणत्या ठिकाणी अपघात झालाय? गाजूबावी या ठिकाणी त्यांचा अपघात झालेला आहे. आता एक गाजूबावी हे ठिकाण कुठे आहे? या बारामती तालुक्यामध्ये एक छोटस खेडेगाव आहे. या खेडेगावामध्ये त्यांच्या विमानाचा अपघात झालाय. या गाजूबावी या ठिकाणी हा पहिला अपघात नाहीये बरोबर. याच्या आधी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये गाजूबावी गावाजवळ एक ट्रेनिंग एअरक्राफ्ट दुर्घटनाग्रस्त झाले होते. कधी? दोन हजार तेवीस मध्ये देखील एक अपघात तिथे झाला होता. तिथे दादांचा देखील अपघात झाला आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला. दादांसोबत ज्या त्या विमानामध्ये दोन आपण म्हणतो कॅप्टन होते, त्यात एक कॅप्टन होता सुमित कपूर आणि दुसरा होतं शाभावी पठ्ठक.
शांभवी पाठक कॅप्टन होते, सुमित कपूर कॅप्टन होते, केबिन क्रू होत्या पिंकी माळी आणि बॉडीगार्ड होते विदीप जाधव आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे लोक त्यांच्या सोबत त्या विमानामध्ये होते. विमानाचा जो क्रमांक आहे, दादांचा विमानाचा जो अपघात झाला त्या अपघाताचा त्या विमानाचा जो क्रमांक होता तो क्रमांक आहे V T S S K. V T S S K क्रमांकाच्या बरोबर एल जे पंचेचाळीस प्रकारचे विमान होते. एल जे पंचेचाळीस प्रकारचे विमान आणि V T S S K क्रमांक त्या विमानाचा तिथे होता. अजितदादा पवार यांचे राजकीय कारकीर्द एकोणावीसशे ब्याऐंशी ला ह्या व्यक्तीने एक साखर कारखान्यामध्ये संचालक पद सांभाळले. ते दोन हजार सव्वीस मध्ये अर्थमंत्री पद, उपमुख्यमंत्री पदावर होते. तर अजितदादा पवार यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली ती एकोणावीसशे ब्याऐंशी मध्ये. एकोणावीसशे ब्याऐंशी ला साखर कारखाना संचालक होते, बारामती साखर कारखान्यात ते संचालक होते. एकोणावीसशे एक्क्याण्णव ला पुणे सहकारी बँकेचे अध्यक्ष होते सोळा वर्ष. याच एकोणावीसशे एक्क्याण्णव ला ते लोकसभेचे सुद्धा अध्यक्ष होते. पण लोकसभेमध्ये आपल्या काकांना म्हणजे शरद पवार यांना सीट भेटावी म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नरसिंहराव सरकार, आणि शरद पवार यांना केंद्रीय मंत्रीपद तिथे भेटलं. लोकसभेतून ते निवडून आले पुन्हा. एकोणावीसशे एक्क्याण्णव ला पुणे सहकारी बँकेचे अध्यक्ष होते, जवळपास सोळा वर्ष ते अध्यक्ष राहिलेले आहेत. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ला राजकीय महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष होते. दोन हजार पाच ला महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष झाले. महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनचे देखील ते अध्यक्ष होते. दोन हजार सहा ला महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनचे अध्यक्षपद त्यांनी सांभाळलं. दोन हजार तेरा महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे पद सांभाळले. दोन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष, अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव तो पॉईंट लक्षात ठेवा. एकोणावीसशे एक्क्याण्णव ला लोकसभा अध्यक्ष सदस्य होते, लोकसभा सदस्य होते. एकोणावीसशे एक्क्याण्णव ला लोकसभा सदस्याचा त्यांनी आपण म्हणतो राजीनामा तिथे दिला होता. ओके, कधी? एकोणावीसशे नरसिंहराव सरकारच्या काळामध्ये. आणि राजीनामा दिल्यानंतर शरदजी पवार साहेब हे तिथे काय बनले? लोकसभे सदस्य बनले. एकोणावीसशे एक्क्याण्णव ला विधानसभा सदस्य ते बनले. एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार सव्वीस पर्यंत तब्बल आठ वेळा विधानसभेचे ते सदस्य बनलेले आहे. किती वेळा? आठ वेळा विधानसभेचे सदस्य ते बनलेले आहे. अजितदादा पवार यांचे मंत्रीपद काय होते? तर लेकरांनो, मंत्रीपदाचा जर आपण विचार केला तर राज्यमंत्रीपद, राज्यमंत्री कृषी फलोत्पादन व ऊर्जा मंत्री झाले ते एकोणावीसशे एक्क्याण्णव ते नोव्हेंबर एकोणावीसशे ब्याण्णव. एकोणावीसशे एक्क्याण्णव ला ते जेव्हा महाराष्ट्र राज्यात पुन्हा विधानसभेची निवडणूक लढवली आणि विधानसभेत ते सीट त्यांनी प्राप्त केलं तेव्हा त्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये ओके राज्यमंत्री पद भेटलं कृषी उत्पादन व ऊर्जा या खात्यामध्ये.
ओके, त्यानंतरला परवा राज्यमंत्री जलसंधारण ऊर्जा व नियोजन पद भेटलं नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव ते फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव, हे दोन राज्यमंत्री पद त्यांनी सांभाळलेले आहे. त्यानंतर मंत्री पाटबंधारे कृषी कृष्णा खोरे व कोकण पाटबंधारे महामंडळ फलोत्पादन ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते जुलै दोन हजार चार राज्यमंत्री मंत्री पदावर होते महाराष्ट्र राज्यात. मंत्री पदावर होते, ग्राम विकास मंत्री होते, पाणी पुरवठा स्वच्छता पाटबंधारे दोन हजार चार ला. ओके, त्यानंतरला मंत्री जलसंपदा लाभक्षेत्र विकास पाणी पुरवठा स्वच्छता दोन हजार चार ते दोन हजार नऊ, कृष्णा खोरे व कोकण पाटबंधारे महामंडळ वगळून मंत्रीपद होते जलसंपदा ऊर्जा मंत्री. आता वर्तमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण इथे आहेत. ओके, तर इथे जलसंपदा मंत्रीपद त्यांच्याकडे होतं, ऊर्जा मंत्रीपद होतं दोन हजार नऊ ते दोन हजार दहा मध्ये या कालावधीमध्ये. उपमुख्यमंत्री पद तब्बल सहा वेळा ज्या व्यक्तीने उपमुख्यमंत्री पद भूषवलेले आहेत ते म्हणजे अजितदादा पवार. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती कोणी? महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती आहे शरद पवार. महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा सर्वाधिक वेळा सर्वाधिक काळ नाही हा, सर्वाधिक कालावधीसाठी वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे. महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री बनलेले शरद पवार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री बनलेले अजित पवार आहे. ओके, दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. उपमुख्यमंत्री पद, उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन ऊर्जा मंत्री दोन हजार दहा ते दोन हजार बारा, उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन ऊर्जा मंत्री दोन हजार बारा ते दोन हजार चौदा, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य दोन हजार एकोणावीस फक्त दोन दिवस. ओके, फडणवीसांनी शपथ घेतली त्यावेळेस. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणावीसला उपमुख्यमंत्री बनले. ओके, त्यावेळेस शिवसेनेचं सरकार होतं, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यानंतरला जुलै दोन हजार तेवीसला पुन्हा उपमुख्यमंत्री होते आणि वर्तमानमध्ये दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये बारामती विधानसभेतून पुन्हा सदस्य बनले आणि उपमुख्यमंत्री अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य हे पद त्यांनी तिथे काय केले होते, सांभाळले होते. पुण्याचे पालकमंत्री पण होते. ओके, दोन हजार चोवीस पासून दोन हजार सव्वीस पर्यंत अशा महत्वाच्या गोष्टी लेकरांनो दादांबद्दल आपण तिथे बघितलेल्या आहे, परीक्षा भीमू बघितल्या. पुन्हा जाता जाता पुन्हा एकदा दादांना भावपूर्ण श्रद्धांजली आपण देऊ आणि ईश्वरचरणी पुन्हा प्रार्थना करू.